ॲक्च्युली आपल्या कार्यक्रमाचं नावच गृहस्वामिनी आहे.
हो.
दिवाळी आली की मला माझ्या नणंदांना काय गिफ्ट द्यायचं हा मोठा प्रश्न होता. ते सिंगापूरला एक्झिबिशन लावायचे. कॉम्पिटिशनच्या युगात टिकून राहायचं म्हणजे हे असं साधं सुधं मोजकंच देऊन चालत नाही.
नाही, बरोबर.
छोटे 20 रुपये 25 रुपयापर्यंतच्या वस्तू. तर हे अगरबत्तीचे स्टँड आहे.
हे का? हां. नमस्कार मंडळी, आकाश भरारीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मंडळी, आज आपण अशा गृहस्वामिनीला भेटणार आहोत ज्या घरात राहून अनेक उपक्रम राबवतात आणि त्यांचा छंद त्यांनी व्यवसायात कसा निर्माण केला अशा गृहस्वामिनीला भेटणार आहोत, ज्यांचं नाव आहे priti karvir. त्या बोईसरहून आपल्याकडे भेटायला आलेल्या आहेत. जाणून घेऊया त्यांचा व्यवसाय आणि त्यांचा प्रवास. चला तर मग भेटूया priti karvir यांना. नमस्कार मॅडम, कशा आहात तुम्ही?
नमस्कार. हो, एकदम सुंदर.
अक्षय तृतीयेच्या तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
हो हो, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. प्रथमतः वैशालीताई, तुमचं गृहस्वामिनी या माध्यमातून तुम्ही जे महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे की जेणेकरून महिलांना एक भरारी मिळते आणि जगापुढे आपलं प्रमोशन करण्यासाठी एक संधी तुम्ही जी उपलब्ध करून दिली आहे त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप आभार. आज अक्षय तृतीया आहे आणि आज या सोनेरी दिवसाची सुरुवात आपण गृहस्वामिनीच्या एपिसोडमध्ये सुरुवात करतोय, ह्याचा मला अतिशय आनंद होतोय.
खूप छान दिसताय तुम्ही.
Thank you.
तुमचं बालपण कुठलं मॅडम?
आमचा प्रवास तसा आजोळ आणि माहेर सासर माझं दोन्ही तारापूरचंच आहे.
अरे वा,
मी ब्रॉन अँड बॉटअप तारापूरचीच आहे.
palghar चीच लेक आहात तुम्ही.
हो हो, palghar चीच लेखा. तर पूर्ण माझं बालपण तारापूर इथेच झालं. लहानाची मोठी तिथेच झाली. शाळेचं पूर्ण 10वीपर्यंतचं शिक्षण माझं तारापूरचं झालं. त्यानंतर मग उच्च शिक्षणासाठी मी मुंबईला शिफ्ट झाले. चर्चगेटला SNDT कॉलेजमधून माझं शिक्षण झालं. मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे.
अरे वा,
त्याचबरोबर टेक्स्टाईल डिझायनिंगचा डिप्लोमाही माझा झालेला आहे. कम्प्युटर्सचा डिप्लोमा झालेला आहे आणि असे छोटे छोटे कोर्सेस मी बरेचसे केलेले आहेत.
तुमचं शुभमंगल कधी झालं?
1999 साली माझं लग्न झालं. त्यानंतरचा प्रवास असाच हसत खेळतच चालू होता. मीही एकुलती एक सूनच होते, त्याच्यामुळे अगदी काही टेन्शन नव्हतं.
अच्छा.
आमची स्वतःची VK engineers नावाची तारापूर MIDCमध्ये फॅक्टरी आहे. तिथे केमिकल इक्विपमेंट सगळे बनवतात.
अरे वा,
केमिकल कंपनीसाठी जे फॅब्रिकेशन वर्क्स बेसिकली तिथे आम्ही मॅन्युफॅक्चर करतो. त्याच्यानंतर माझ्या वडील हे अतिशय कुशल असे कारागीर आणि पंचक्रोशीत नावाजलेले होते.
बर.
ते व्यवसायाने डायमेकर होते आणि आई माझी गृहिणी आहे तरी उत्तम स्वयंपाक करते आणि रांगोळी आणि चित्रकला आणि ह्याचं तिला अतिशय आवड आहे आणि तिचा तो छंदही होता. तर तिच्याकडूनच हा वारसा मला मिळालेला आहे असं सांगायला काही हरकत नाही.
हां.
आणि माझे मिस्टर मोठ्या वाड्याला मोठ्या कंपनीमध्ये जनरल मॅनेजर आहेत आणि सासूबाई गृहिणीच आहेत, पण त्यांचाही मला अतिशय सपोर्ट असतो आणि त्या घरी असल्यामुळे मी हे सगळं कार्य करू शकते.
बरं. बरोबर. खूप छान करताय तुम्ही. तुमचे हे अनेक छंद, या छंदाचं रूपांतर तुमचं व्यवसायामध्ये कधी झालं आणि कसं झालं?
लग्न झाल्यानंतर 25 वर्षापूर्वी तसं नोकरी आणि व्यवसाय असं काय करायचं डोक्यातही नव्हतं, पण व्यवसायाचा बाळकडू हे पहिल्यापासून होतंच.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे घरात बसून काही ना काहीतरी उद्योग करत राहायचं. त्याच्यामुळे मग सुरुवातीला छोटे छोटे क्लासेस, ट्युशन्स घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर पर्स चे क्लासेस अटेंड करून ते शिकून त्याच्यातून पर्स मेकिंगचा व्यवसाय चालू केला. मग ते हँड टू हँड असं विकायला सुरुवात केली.
अच्छा. अच्छा.
तेव्हा मुलंही लहान होती, शाळेत जायची, मग मैत्रिणी वाढत गेल्या, मग ते असं माउथ टू माउथ पब्लिसिटी होत गेली. त्याच्यानंतर रांगोळी शिकले होते संस्कार भारतीची, मग रांगोळी काढायला जायचो. ते ॲज अ सोशल वर्क पण आम्ही करायचो आणि एक व्यवसाय म्हणून पण करायचो.
बरं.
त्यानंतर टेक्स्टाईल डिझायनिंग होतं, त्याच्यामुळे मध्येच ड्रॉइंगचे क्लासेस घेतले, इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस घेतले, एम्ब्रॉयडरीचे क्लासेस घेतले. सो ते बॅकग्राऊंड मला तिथे वापरता आलं.
बरं.
हां, आणि हो <laughs> आणि हळूहळू मला दिवाळी आली की मला माझ्या नणंदांना काय गिफ्ट द्यायचं हा मोठा प्रश्न असायचा.
बरंच काय काय केलंय तुम्ही.
त्याच्यामुळे मग दरवर्षी नवीन नवीन काहीतरी देत राहायचं. त्यातूनच हे म्हणजे तेव्हा हे रांगोळ्यांचं ट्रेंड होतं की ॲक्रेलिक रांगोळी बनवायचं. सो तेव्हा मी थोडंसं मटेरियल आणलं आणि ते रांगोळ्या बनवायला सुरुवात केली. मग माझी एक नणंद आहे, ती मला म्हणाली की अरे तू एवढं तर सगळं मटेरियल आणलं, ह्याच्यातून थोडंसं जास्त मटेरियल आण आणि ह्याचा बिझनेस म्हणून ट्राय कर.
अरे.
तर मार्केटला गेली, काहीच माहीत नव्हतं, इथे तिथे मटेरियल शोधलं. ठीक आहे, तेव्हा यूट्यूब आणि हे ते सगळे चॅनल्स नव्हते. त्यानंतर तिकडे गेल्यानंतर नवीन नवीन वस्तू दिसल्या, मग त्याच्यातून आधीच क्रिएटिव्हिटी असल्यामुळे सगळं डोक्यात आलं की नाही आपण ह्याच्यामधून हे करू शकतो, ते करू शकतो. मग एक गाठीशी जेवढे पैसे बांधले होते तेवढ्या पैशामध्ये मटेरियल येईल तेवढं मी घरी घेऊन आले आणि त्याच्यामधून थोड्या रांगोळ्या, थोडे दिवे, आणखीन काहीतरी शोभेच्या वस्तू असं काय काय बनवलं.
आणि मग ते मैत्रिणी होत्या, मैत्रिणींच्या घरी जायचं, तिथे डिस्प्ले करायचं आणि मग सोसायटीवाल्यांना बोलवायचं. असं पहिल्या वर्षी मी हे उद्योग केले की अशा पद्धतीने ते मार्केटिंग केलं.
अरे वा,
आणि नंतर मग मग त्याची गोडी वाढायला लागली. मग माझे एक गुरुबंधू आहेत, त्यांना मी सांगितलं की मला असं असं आहे. ते सिंगापूरला एक्झिबिशन लावायचे त्यांच्या बहिणीकडे. तर पहिल्यांदाच त्यांनी मला 40 रांगोळ्यांची ऑर्डर दिली.
बरं,
आणि मग 40 रांगोळ्या केल्यानंतर थोडा माझा कॉन्फिडन्स बूस्ट झाला. त्यांनी मला सांगितलं की तू तोरण बनवत का नाही? मग त्यांनी मला थोडंसं तोरण बनवायची आयडिया दिली की मटेरियल कुठे मिळते, काय मिळते, मग तू एकदा केलं की तुला लगेच समजणार.
जमेल.
तर मग ते तोरण बनवायला सुरुवात केली. मग थोडं थोडं मोत्यांची तोरणं वगैरे मी हळूहळू बनवत होते. मग त्याच्यानंतर आता कॉम्पिटिशनचं युग आहे, तुम्हाला तर माहीतच आहे.
हो हो,
तर कॉम्पिटिशनच्या युगात टिकून राहायचं म्हणजे हे असं साधं सुधं मोजकंच देऊन चालत नाही.
नाही चालेल.
तर मग ते आणि आवड असल्यामुळे मी ते बेसिकली करू शकले व्यवस्थित. मग ते हळूहळू मोत्यांमध्ये पण आणखीन तोरणांमध्ये डिझाईन वाढवत गेले, दिव्यांची डिझाईन्स वाढवत गेले. असा मग तो विस्तार वाढत वाढत गेला. मग हळूहळू फ्लोरल डिझाईन्समध्ये मी तोरणं बनवायला लागले. मग लोकल लोकांना कळायला लागलं की ही काहीतरी करते. मग मैत्रिणींच्या ऑर्डर्स यायला लागल्या, मग हळदी कुंकवाच्या ऑर्डर्स यायला लागल्या. असा तो प्रवास हळूहळू चालू झाला.
खूपच छान प्रवास आहे तुमचा. या प्रवासामध्ये तुम्ही इतरांना रोजगार देता की तुम्ही एकट्याच करता सगळं?
हो, देते. जेव्हा मागे मी डीमार्ट वगैरेची पण एक सब कॉन्ट्रॅक्टमध्ये ऑर्डर घेतली होती 3000 रांगोळ्यांची.
3000 रांगोळ्यांची ऑर्डर म्हणजे नाही मला समजलं कसं?
तर 3000 रांगोळ्या आपण बनवून त्यांना सप्लाय करायच्या.
अच्छा, पण ही बनवायचं.
ही एक अशी रांगोळी आहे, ह्याला ॲक्रेलिक रांगोळी म्हणतात.
वा, फारच सुंदर आहे.
तर अशी एक रांगोळी बनवायची आणि त्यांना पूर्ण पॅकिंग करून ती आपण सप्लाय करायची.
हा,
तर अशा 3000 रांगोळ्या त्यांना मी सप्लाय केल्या होत्या.
अशा तुम्ही
सो ह्याच्यामध्ये पण मग ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना थोडंसं ह्याच्यातलं नॉलेज आहे, त्यांना मग थोडंसं ट्रेनिंग देऊन आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो.
त्यांनाही रोजगार मिळतो त्यानिमित्ताने.
हां, मग त्यांना ते आपण रोजगार देऊ शकतो.
दुसरं काय ते?
हे असे छोटे दिवाळीचे दिवे आहेत. अशा रांगोळ्या आहेत.
खूपच सुंदर आहे.
हे शुभलाभ आहे.
हां, खूप छान, खूप छान. म्हणजे हे सगळं आणायचं मटेरियल आणि बनवून द्यायचं.
हो हो हो. जणांची हो, सगळं सगळं सगळं.
बारीक डिझाईन पण तुम्ही सगळं करता. खूपच सुंदर आहे.
काही जणांची आता हळदी कुंकवाला रिक्वायरमेंट असते की आम्हाला छोटे 20 रुपये 25 रुपयापर्यंतच्या वस्तू, तर हे अगरबत्तीचे स्टँड आहे.
हे काय? हां,
ह्याच्यामध्ये पण मग व्हेरिएशन्स द्यायचे झाले तर लग्न कार्यासाठी हे तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी पण देऊ शकता.
खूप सुंदर.
मग ह्याची आपण क्वालिटी आणि थोडासा फ्लोरल टच दिला की मग त्याचा लुक पण एनहान्स होतो.
बरोबर.
सो आपण हे इंट्रोड्यूस करू शकतो. आता तर लग्नाची पूर्ण ऑर्डर्स मी घेते, म्हणजे आपलं अक्षदा पॅकिंग, तुमचं अंतरपाट, त्याच्यानंतर मुहूर्तमेढ, गोत्रस घडा, त्याच्यानंतर सप्तपदी, रुखवत, हे सगळं सगळंच, आरतीचे प्लॅटर्स वगैरे सगळंच, एंगेजमेंट प्लॅटर्स आहेत, हळदी प्लॅटर आहे, मेहंदी प्लॅटर्स आहेत.
हां, बरं. दुखत नाही. हां,
त्याच्यानंतर तुमचं नवरीला आपण पैरावण्या करतो किंवा काय, तर त्याचं पण पूर्ण पॅकेजिंग वगैरे तेही मी करते.
अच्छा.
तुमचं बारशासाठी किंवा ओटभरणीसाठी बेबी शॉवर आहे किंवा नेमिंग सेरेमनी आहे, त्याच्यासाठी आपण हॅम्पर्स वगैरे बनवतो, तर हॅम्पर्स पॅकिंगच्या पण मी ऑर्डर्स घेते. सो हे लोकल मार्केटमध्ये आहेच, पण ह्या व्यतिरिक्तही माझं पुणा, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, अमेरिका ह्या ठिकाणी पण मी एक्सपोर्ट केलेले आहे.
वा वा वा, खूपच छान. हे सगळं बनवत असताना तुम्ही ऑर्डर घेऊनच करता की एकट्याच करता मग?
नाही, हे सगळं मी एकटीच करते.
अच्छा.
पण जेव्हा बल्क ऑर्डर असतात, जेव्हा 200 पीस, 500 पीस वगैरे बनवायचे असतात, तेव्हा मग मी दुसऱ्या बायकांना हाताशी घेऊन त्यांना ते काम अंगावर देते किंवा माझ्याकडे येऊन करून द्या असं सांगते.
हां हां. मोठं काम असेल तर मग हातही जास्त लागतो.
हां, हो, कारण मग ते एका वेळी आपण एवढं नाही बनवू शकत.
खूपच छान आहे. ऍक्टिव्ह आणि आकर्षक वस्तू आहेत सगळ्या. हे सगळं करत असताना प्रत्येक गृहिणीला कसं असतं, घर सांभाळूनच सगळं करावं लागतं.
हो, अगदीच.
मग ते सगळं करताना घराची सकाळची तुमची सुरुवात कशी असते आणि कसा मावळतो दिवस तुमचा?
ॲक्च्युली आपल्या कार्यक्रमाचं नावच गृहस्वामिनी आहे, त्यामुळे माझी अशी धारणा आहे की महिला ह्या अतिशय क्रिएटिव्ह असतात आणि अष्टपैलू असतात, त्याच्यामुळे मल्टीटास्किंग असतात.
हो हो,
त्याच्यामुळे त्यांनी जर ठरवलं तर प्रत्येक गोष्ट त्या साध्य करू शकतात, ह्यात वादच नाही.
अगदी
त्याच्यामुळे मीही तोच फंडा वापरते. सकाळी उठल्यानंतर माझं किचनचं काम आवरते, मुलांचे डबे, मिस्टरांचा टिफिन, हे सगळं आवरल्यानंतर माझं मग मी बाहेरची कामं असतात, बँकेची कामं असतात किंवा बॉम्बेला जायचं असेल तर मटेरियल आणायला वगैरे, तर मग मी बॉम्बेला जाते. मग थोडंफार सासूबाई माझं सांभाळून घेतात किचनचं आणि मग मी माझं काम असेल त्याप्रमाणे मग माझी कामं आवरत बसते.
अरे
तर म्हणजे गणपती किंवा श्रावण महिना लागला की मग फुल फ्लेज मला काम करावं लागतं. डे नाईट, म्हणजे रात्री पण मला बराच वेळ बसावा लागतो, कारण कुठलीही कला घेतली तर त्याला अर्ध अर्ध सोडून आपण काम नाही करू शकत. त्याला कंटिन्युएशन लागते आणि कॉन्सन्ट्रेशन लागते. कारण एखादी जर लिंक निघाली तर मी इकडे काय चिकटवलं, इकडे काय चिकटवलं, हे सगळं मिसप्लेस होऊन जातं.
हो,
सो त्याला एक कंटिन्युएशन लागते, म्हणून मग मला रात्रीचा वेळ छान मिळतो, तर मी तो युटिलाइज करते.
खूपच. हे सगळं करत असताना घरच्यांची साथ किती मिळते तुम्हाला?
घरच्यांची साथ असल्याशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत. <laughs> घरच्यांची साथ आहे. माझे सासू सासरे तर आहेतच, माझे मिस्टरही आहेत. त्याप्रमाणे आता माझी मुलंही मोठी झाली आहेत. मुलंही माझे व्हिडिओ बनवण्याचं काम, एडिटिंगचं काम ते करतात.
हां.
त्यांचंही मम्मा असं कर, असं कर हे चालू असतं. त्याच्यानंतर माझ्या नणंदा आहेत, माझ्या बहिणी आहेत. आणि माझा आता म्हणजे एक 2 वर्ष, 2-3 वर्ष झाले मी कसं आधी बाहेर बॉम्बेला वगैरे ऑनलाईन जास्त माझं प्रमोशन असायचं, पण आता लोकलमध्ये मी एक्झिबिशन्स वगैरे करते, तर त्याच्यामुळे लोकल मार्केटमध्ये पण जास्त डिमांड आहे.
हां. बरोबर. मी तेच तुम्हाला विचारणार होते.
बोईसर, तारापूर, palghar, चिंचणी, हो, ते त्या लोकल एरियामध्ये आपल्याला जास्त डिमांड मिळतं असं माझ्या लक्षात आलं.
हां.
सो मी ज्यावेळी ठरवलं की आपण कुठल्याही कामाला नाही म्हणायचं नाही, तर तेव्हापासून मी फुल फ्लेज कामासाठी वेळ द्यायला सुरुवात केली. तर मी ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स पण विकत होते, अजूनही विकते. आपले लोकल जे प्रोडक्ट्स असतात, चिकू चिप्स आहे, चिकू पावडर आहे, कोकम आहे, ह्याचं पण मी प्रोडक्शन सेल केलं. ते रिसेलिंग करायचे मी. त्याच्यानंतर मी ऑनलाईन पण माझा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये पण मी बिझनेस करते. ते पण रिसेलिंग सारखंच आहे, फक्त ते डिजिटलायझेशनमध्ये आहे, ऑनलाईन आहे. त्यानंतर माझं मग ह्या कामाला सुरुवात झाली आहे, तर आता तर मला अजिबातच वेळ मिळत
यातून तुम्ही असं नाही विचार करू शकत की माझ्यातर्फे आणखी अनेक महिलांना कंटिन्यू रोजगार मिळावा, त्यासाठी तुम्ही कंपनी मोठी करत का नाही मग?
हो. नाही, नक्कीच. आता अजूनही माझी मुलं लहान आहेत. आपण एक पाय संसारात आणि एक पाय धंद्यात असं नाही ठेवू शकत. सो एक 2-3 वर्ष मी अजूनही ह्या बिझनेसमध्ये लक्ष घालणार आहे. पण आता माझा बऱ्यापैकी आता मला 8 वर्ष झाली आहेत ह्या बिझनेसमध्ये आणि व्यवस्थित चालू आहे. तर ह्याचं काय आता हा सेटल बिझनेस आहे, हा मी आता पुढे वाढवायचा प्रयत्न करते आणि माझा कल दुसरीकडे न्यायचा प्रयत्न करते. तर यावर्षी माझा आता जरा स्टडी चालू आहे की डिहायड्रेटेड प्रोडक्ट्स, प्रीमिक्स प्रोडक्ट्स हे फूड लाईनमध्ये माझं जरा कॉन्सन्ट्रेशन मी करते.
अच्छा.
सो माझं सध्या स्टडी चालू आहे. यावर्षी आता नवीन प्रोडक्शन माझं लॉन्च करायचा विचार करते की डिहायड्रेटेड प्रोडक्ट्स आहेत जे आजकाल बऱ्याचशा बायका आहेत त्या आजकाल कोणी घरात बसून राहत नाही, त्यांना सर्व्हिसला जायला लागते.
अरे वा. राईट.
पण प्रिझर्वेटिव्ह आपण किती खाणार, तर डिहायड्रेशनमध्ये पण काही जण प्रिझर्वेटिव्ह वापरतात. सो माझा आता अजून असा स्टडी चालू आहे की ते प्रिझर्वेटिव्ह न वापरता किंवा प्रीमिक्स प्रोडक्टमध्ये प्रिझर्वेटिव्ह न वापरता आपण कसं काय लोकांपर्यंत चांगलं पोचवू शकतो फूड, जे तुम्ही इन्स्टंट पॅक करू शकता.
अच्छा, अच्छा.
ढोकळा आहे, इडली आहे किंवा इडली मिक्स आहे, त्याच्यानंतर सांबार पावडर आहे, पुरणपोळ्या आहेत, हे तुम्ही इन्स्टंट कसं करू शकतात बिना प्रिझर्वेटिव्ह.
हां, हां, हां. अच्छा. हां.
आणि त्यानंतर प्रीमिक्समध्ये तुमचे सरबत आहे.
हं.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रीमिक्स सरबत, आता बाहेरचे आपण प्रोडक्ट्स घेतो तर त्याच्यामध्ये बरेचसे प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात.
हं, हं. हो, हो.
सो मी त्याच्यावरती जरा अभ्यास करते की ते कशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो की त्यांना हानिकारक होणार नाही, त्यांच्या शरीराला हानिकारक होणार नाही.
अगदी बरोबर.
ह्याच्यावर तर माझा विचार आहे की यावर्षी ते लॉन्च करायचं आहे.
अच्छा, अच्छा.
सो बघूया कसं काय, की त्यांच्या म्हणजे माझा जो कॉन्फिडन्स आहे तो त्यांनी द्यायला हवा.
हां.
इतक्या बायका ट्रेन झाल्या पाहिजे. सो माझं सायमल्टेनियसली ते काम चालूच राहणार आहे, ते मी बंद नाही करणार आहे.
बरोबर. प्रीतीताई, तुम्ही बिझनेसमध्ये तर खूप प्रगती केली, पण या व्यतिरिक्त तुम्ही स्वतःसाठी वेळ कसा काढता?
अरे बाप! तसं मला ॲक्चुअली स्वच्छंद आयुष्य जगायला आवडतं.
अच्छा.
त्याच्यामुळे मला ज्याच्यात आनंद मिळेल त्या सर्वच गोष्टी करायला मला स्वतःला आवडतं आणि मी इतरांनाही तेच सांगते की तुम्ही जर आनंदी असाल तर तुम्ही जगाला आनंद देऊ शकता. सो मी माझ्या मुलांमध्ये आनंद शोधत असते आणि असं काहीच नाही आहे, माझ्या महिला मंडळामध्ये मला आनंद मिळतो, त्यांच्यासाठी काम करण्यामध्ये मला आनंद मिळतो. बचत गटाची कामं असतात तिथेही मी जात असते.
अच्छा.
त्यानंतर आत्ता रिसेंटली प्रयागला जायची इच्छा होती, सो प्रयाग दर्शनही करून आले.
अच्छा. कसा होता तो अनुभव?
कुंभमेळा अतिशय सुंदर.
सांगा जरा आम्हाला.
<chuckles> प्रयागला म्हणजे इतका सुंदर त्यांची व्यवस्था जी तिकडच्या सरकारने केली होती, अतिशय सुंदर होती.
सरकार.
म्हणजे तुम्ही जे बातम्यांमार्फत किंवा असं काही बघत होता, आम्हाला अजिबात तसा अनुभव आला नाही. इतकी स्वच्छता, टापटीपणा आणि तिकडच्या यात्रेकरूंसाठी त्यांनी जी सोय केली होती, म्हणजे राहण्यापासून स्टेशनवरती पण त्यांनी मोठे मोठे छत्र बांधले होते यात्रेकरूंसाठी राहायला.
अच्छा.
जागोजागी रस्त्यांवरती ग्लुकॉन डी चे इलेक्ट्रॉलचे त्यांनी टँक लावल्या होत्या.
हां.
इतकी सोय त्यांनी केली होती. आणि तिकडचे पोलीस, तिकडचे कमांडोज वगैरे जे पण होते, ते इतके कोऑपरेटिव्ह होते. कधीही अपशब्द आम्ही ऐकला नाही किंवा बायकांच्या बद्दल ते इतका त्यांना रिस्पेक्ट होता आणि अतिशय भक्तिमय वातावरण होतं. भीतीचं वातावरणच नाही, अजिबात नव्हतं.
अच्छा.
खूप सुंदर अनुभव. बरेचसे तिथे अशी लहान मुलंही होती.
मग तुमच्या कुटुंबासह गेल्या होत्या की मैत्रिणींबरोबर?
नाही, मी आणि एक माझी मैत्रीण होती, दोघी जणी गेलो होतो.
दोघीच?
आम्हाला एक्सप्लोअर करायलाच जायचं होतं की काय असतं कुंभमेळा.
अच्छा.
कुंभमेळ्यामध्ये आम्ही 4 दिवस आम्ही कुंभमेळ्यातच रोज जायचो फिरायला.
नक्की.
8, 8:30, 10 वाजेपर्यंत आम्ही निघायचो आणि कुंभमेळ्यात फिरायला जायचो. बाकी तर बाहेरच्या ठिकाणी तर पूर्ण ट्रॅफिक जाम असायची. त्याच्यामुळे अगदी मस्त मनसोक्त आम्ही कुंभमेळ्याचा आनंद घेतला.
खूप छान. एक गृहिणी आणि बिझनेस वुमनला मी भेटले आज. तर यातून तुम्ही महिलांना संदेश काय द्याल?
महिलांना संदेश द्यायचा असेल तर महिलांना असं मी सांगेन की तुम्ही सतत कार्यरत राहा आणि क्रिएटिव्हिटी तुमची जी आहे ती तुम्ही जपा, त्याला प्राधान्य द्या आणि स्वतःला जे आनंद वाटतो त्या गोष्टीत तुम्ही जास्त रस घ्या, त्यांनी तुम्ही तुमच्या कुटुंबाला आनंदी ठेवू शकता.
अगदी.
एवढंच मला सांगायचं.
खूपच छान. खूप छान तुम्ही आज बोललात. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. हा, बोला.
गृहस्वामिनी च्या या एपिसोडसाठी आणि आकाश भरारी या पॉडकास्टसाठी पण माझ्या पुनश्च एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा. सध्या हा माझा बिझनेस मी प्रीतीस क्रिएशनच्या नावाने कार्यरत करते. तर कोणालाही लग्नाच्या ऑर्डर्स किंवा साखरपुडा आहे, मुंज आहे, बेबी शॉवर आहे, बारसा आहे, ह्याच्यासाठी ऑर्डर करायचे असतील, हॅम्पर्स पाहिजे असतील, हळदी कुंकवासाठी वस्तू हव्या असतील, महिला मंडळातून ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही मला नक्की संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 9823070563.